जरांगे पाटलांनी राज्य सरकारला इशारा दिल्याचं पाहायला मिळतंय. आता राजकारणात उतरलो नाही, मात्र आरक्षण मिळालं नाही तर विधानसभेला पूर्ण ताकदीनं संपूर्ण मराठा समाज विधानसभेला मैदानात उतरेल आणि आता नाव घेतलं नाही तरी त्यावेळेस नाव घेऊन भूमिका मांडेन असा इशारा जरांगेंनी दिला. जरांगेंच्या विधानानं राज्य सरकारचं टेन्शन वाढणार का याकडे लक्ष आहे.
आमचे सगळ्या स्वारीची अंमलबजावणी द्या, मराठा आणि कुणबी एकच कायदा द्या, आम्हाला राजकारणात जायचं नाही, पण तुम्ही नाही दिलं मी मात्र 100% माझ्या समाजासह विधानसभेला मैदानात असणार आहे. आणि मग ज्यांनी ज्यांनी आत्ता आमच्या हातापाया पडून पदरं पसरून उपयोग घेतला मताचा, मराठ्यांचे शेकडो नेते व्यासपीठावर बसवले, स्वतःचं साधून घेतलं आणि आता साधल्यावर गुरगुर सुरू केली, त्यांनासुद्धा पुढं विधानसभेला त्याला उभा राहायचं आहे. मग त्यांनाही त्या टायमाला कळत मराठ्यांची ताकद काय, कारण त्यावेळेस मी ओपन नावानं बोलणार आहे. ह्यावेळेस तरी म्हणत होतो पाडा समाजाच्या खांद्यावर जबाबदारी, मी ओपन नावानं सांगणार आणि ज्याचं नाव ओपन सांगितलं.